हाय हॅलो नमस्कार, मी अनु तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे रव्याच्या लाडूची रेसिपी. तर चला सुरुवात करूयात. तर इथे कढई घेतलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी टाकलेला आहे चार चमचे तूप. त्यानंतर याच्यामध्ये टाकते एक वाटी रवा. मी इथे वाटीच्या प्रमाणाने करते. जेवढा रवा असेल त्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे. छान लालसर होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. हे झा लाडू झटपट बनतात. जर तुम्ही घाई गडबडीमध्ये जर कुठे बाहेर निघाला असाल आणि पटकन लाडू बनवायचे असतील तर हा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. तर छान असं बारीक गॅसवरती आपण रवा भाजून घ्यायचा आहे. बघा आपला रवा छान भाजलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकते मी अर्धी वाटी पिठी साखर. हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व करताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही. त्याच्यामध्ये टाकते दोन चमचे दूध, त्यानंतर वेलचीची पूड आणि तीन ते चार मिनिट छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर हे सर्व मिश्रण मी एका ताटामध्ये काढलेलं आहे आणि हे गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. जर समजा तुमची क्वांटिटी जास्त असेल आणि मिश्रण जर थंड झालं तर हे थोडंसं गरम करून परत तुम्ही याचे लाडू बांधू शकता. मस्त असे लाडू तयार होतात. तर बघा मस्त असा आपला हा लाडू बनलेला आहे. तर इथे मी सर्वच लाडू वळून घेते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे छान मस्त गोल गरगरीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर चला व्हिडिओ इथंच एंड करते. Stay tune, bye bye.